राज्यातल्या 40 लाख अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून मदत देण्यासाठी आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करण्यासाठी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता पीक विम्याची रक्कम ही प्रति हेक्टरी 22,000 रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी एक बघा शेतकरी मित्रांनो मीटिंग घेऊन त्यांच्या बँक खात्यात आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. बघा शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की प्रधानमंत्री पीक विमा योजनातील जे का राखलेला दावा अखेर मंजूर झाला असून आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात थट्टा रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना बघा भरपूर शेतकऱ्याला अतिवृष्टी नुकसान सुद्धा मिळाली नाही आणि काही जिल्ह्यात शेतकरी मित्रांनो बघा अतिवृष्टी बघा काही जिल्ह्यात 6,000, काही जिल्ह्यात 10,000, काही तुरळक जिल्ह्यात 10,000 रुपये अशा प्रकारे ही अतिवृष्टी त्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा आणि आज तुमच्या खात्यात जवळपास बघा 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजनांतर्गत जमा केले जाणार आहे. ही खूप खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता आज आहे थोड्याच वेळात या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विम्याचे 15,000 रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. या माध्यमातून 2022 पासून ते 2025च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आज 2022 पासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता 35,000 रुपयेपर्यंत पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, त्यांचे कारण सरकारने सांगितलेले आहे. ते म्हणजे 2022, 2023 आणि 2024 या मागील 3-4 वर्षाचा पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता आणि शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होते. आता सरकारने सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा पीक विमा वाटप करत आहे. आजपासून पीक विमा बघा आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तुम्ही आताच्या व्हिडिओला सुरुवातीलाच पाहिलं असेल की देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा जमा करा या सोडायचे सांगितलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे थोड्याच वेळात आता या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा तुमच्या बँक खात्यात येणार आहे. कोणकोणत्या शेतकरी अपात्र ठरवण्यात गेलेले आहे यांची यादीसुद्धा सरकारने आज जाहीर केलेली आहे. आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा जाहीर होत आहे. आता उद्या आणि 14 जिल्ह्यात टप्प्याटप्प्याने हा पीक विमा तुमच्या बँक खात्यात सोडला जाणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता हा पीक विमा आता सरकारने मंजूर केलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना नुकसान जास्त झालेलं आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. आता थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यात वेगवेगळ्या पद्धतीने पीक विमा जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये Pik Vima Vatap झाला आहे आणि आज या 14 जिल्ह्यामध्ये पिक विमा जमा होणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, ते 14 जिल्हे कोणते आहे? आता त्यामुळे या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आज Pik Vima Vatap करायचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिलेला आहे. आता बघा, 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही वेळातच Pik Vima जमा होईल. कृषी विभागाने सांगितलेले आहे की आज काही शेतकऱ्याला 15,000 रुपयाचा Pik Vima येणार आहे. व तसेच बघा, जर तुम्ही 2022 पासून Pik Vima थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत देखील Pik Vima मिळू शकतो. आता 2022 ते 2025च्या मेपर्यंत राहिलेल्या सर्वच पैसे तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत मिळतील. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यात बघा 52,000 रुपये, 49,000 रुपये किंवा 50,000 रुपयापर्यंत Pik Vima मिळालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता फक्त या 14 जिल्ह्यामध्येच हा Pik Vima सोडता येणार आहे, सरकारने जाहीर केलेला आहे. तर आपल्या राज्यातील एकूण 36 जिल्हे आहेत बघा. आणि काल जवळपास शेतकरी मित्रांनो बघा 6 ते 7 जिल्ह्यामध्ये पीक विमाचं वाटप झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांना वाटत होतं की हे Pik Vima 10,000 रुपये किंवा 15,000 रुपये येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून 2022, 2023 आणि 2024 या राहिलेला Pik Vima सर्वच मिळून एकदमच खात्यात 50,000 किंवा 40,000 रुपये येत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुमची शेती पिकाचे 2022 तसेच 2023 व तसेच 2024 मध्ये बाजरी पिकाचे नुकसान झालेले असेल तर त्यांना Pik Vima आता मंजूर झालेले आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग व तसेच बघा मटकी अशा सर्वच पिकासाठी सरकारने यादी जाहीर केली आहे. जवळपास या पिकातील बघा शेतकरी मित्रांना 35 पिकाची नोंद या पीक विमा योजनेतील आढळली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे Pik Vima या 14 जिल्ह्यात मिळणार आहे. ते 14 जिल्हे कोणते आपल्याला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता या 35 पिकापैकी बघा कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकासाठी सर्वात अधिक Pik Vima मंजूर केले असल्याचे सांगितलेले जात आहे. आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की बघा या 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती Pik Vima जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची किती वाजता पैसे येणार, तुम्ही पात्र आहात की नाही, कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा Pik Vima जमा होते हे समजेल. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बँक खात्यात Pik Vima सोडायला असा आदेश दिलेला आहे. जवळपास बघा 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हा Pik Vima आता थोड्याच वेळात या Pik Vima बघा आता काल 6 जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता या 14 जिल्ह्यात Pik Vima Vatap करा असे कृषी विभागाकडे आदेश आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता ते कोणत्या शेतकऱ्याला सर्वात आधी पैसे मिळणार आहे. आता बघा कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा Pik Vima जमा होतोय हे तर आपण पाहणारच आहोत.
पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यातून अपात्र ठरले जाणार आहेत यांची यादीसुद्धा तुम्हाला आता 2 मिनिटात सांगणारच आहोत. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आहे की सर्वच बँकेकडे हे पैसे जमा होणार नाही, कारण मागच्या वेळी जे पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकेच्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नव्हता आणि सरकारला परत गेले, त्यामुळे बघा शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालं होतं. म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त 12 बँक निवडलेल्या आहेत. या 12 बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त या 12 बँकेचे प्राधान्य दिले आहे, कारण हे पीक विमा केंद्र सरकारकडून सोडला जाणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता जर तुम्ही या 12 बँक सोडून इतर बँकेत खातं उघडलेले असेल तर पीक विमा थोडासा कंपनीला अडचण येतात असल्याची समोर येत आहे. आता यामध्ये पीक विमा लवकर जमा होणार नाही असेही त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही लक्ष देऊन बघा, कोणत्याही बँकेत हा पीक विमा सोडला जाणार आहे. आज, उद्या आणि परवा अशा 3 टप्प्यामध्ये पीक विमा आता तुमच्या बँक खात्यात सोडला जाणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर येत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता पीक विम्यासाठी निवडलेली या 12 बँकेची यादी म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात प्रथम बँक जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जर जिल्हा सरकारी bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, Canara bank, bank of Baroda. जवळपास बघा 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडण्यात आलेले आहे. आता गेल्या काही महिन्यापासून बघा पीक विम्यात घोटाळा झाल्याची बातमी आली होती. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांच्या गायरान जमीन, रस्त्यावरती जमीन व तसेच कॅनॉलच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून पीक विमा घेतलेला आहे त्यांना आज पीक विमा सोडला जाणार नाही. तुम्हाला जिल्हा ये बघा, तुमचा जिल्हा यात आहे का ते बघा. आज, उद्या आणि परवा यात 2 दिवसात आता जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहे लक्षपूर्वक ऐकायचं आहे बघा. सर्वप्रथम बघा अकोला जिल्हा आहे, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड आणि रत्नागिरी. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की बघा 22,000 रुपये आता हेक्टरी शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ज्या शेतकऱ्याला अतिवृष्टी पैसे जमा झाले नसेल त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.